रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, बीडमध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांच्या गावामध्येच भारतीय जनता पार्टीला मतदान होणार नाही अशी चर्चा आता संपूर्ण राज्यभर होत आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष ज्याच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी बीडमध्ये निवडणूक लढवत आहे आणि या निवडणुकीची संपूर्ण राज्यभर चर्चा आहे. राज्यभरच नव्हे तर देशभर चर्चा आहे. देशभरातील न्यूज चॅनल्सवाले येथे बीडमध्ये येऊन रिपोर्टिंग करत आहे. म्हणजे बीड हे राज्यातीलच नव्हे तर देशातील एक हॉट सीट बनलेलं आहे. मित्रांनो, बीडमधील भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांचं गाव हे माझ्या गावापासून अगदी 10-12 किलोमीटर अंतरावर आहे आणि माझ्या पाहुण्या रावळ्याचं गाव आहे. त्या गावामध्ये माझे अनेक पाहुणे आहेत, त्यामुळे त्या गावातील खडाना खडा मला माहीत आहे. आणि त्या गावाची बैठक झाली आणि त्या गावातील बैठकीमध्ये एकमुखाने निर्णय झाला की यावेळेस सर्व गावकऱ्यांनी एकमुखाने bajrang sonwane यांना मतदान करायचं. आणि मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षाचं त्याच्या गावात ऐकत नाहीत असा मेसेज गेलेला आहे. असे अनेक मेसेज बीडमध्ये आता फिरत आहेत. मित्रांनो, बीडमध्ये भारतीय जनता पार्टीचे मराठा समाजाचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांचं त्यांचे घरचे सुद्धा ऐकायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे. म्हणजे मित्रांनो, ही सरळ सरळ लढाई बीडमध्ये जातीय समीकरणावर येऊन ठेपलेली आहे आणि अत्यंत दिलचस्प अशी लढाई झालेली आहे. मित्रांनो, भारतीय स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर जातीयतेवर जर निवडणूक होत असेल तर ते अत्यंत दुर्दैवी आहे, ते अत्यंत वाईट आहे. परंतु येथील राजकारण्यांनी, येथील व्यवस्थेनेच जर असं लोकांना जर असं भाग पाडलं असेल तर यामध्ये लोकांचीही चूक नाही. यावेळेस यामुळेच या राजकारणाला कलाटणी देण्यासाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सर्व जातींना एकत्र येऊन नवीन पर्याय प्रस्थापितांच्या विरोधामध्ये नवीन पर्याय देणं गरजेचं आहे. आणि हा पर्याय भेटावा म्हणूनच मनोज जरांगे पाटील, माननीय prakash ambedkar साहेब, वंजारी समाजाचे काही नेते, धनगर समाजाचे काही नेते, माळी समाजाचे काही नेते, लिंगायत समाजाचे काही नेते, मुस्लिम समाजाचे काही नेते या सर्वांनी एकत्र येऊन या राज्याला नवीन पर्याय देण्याची आता वेळ आलेली आहे. आणि या नवीन पर्यायामध्ये सर्वांना प्रतिनिधित्व कसं भेटन, सर्व वर्गांना ओबीसींनाही प्रतिनिधित्व कसं भेटन, SC STनाही प्रतिनिधित्व कसं भेटन, या सर्वांचा विचार या नवीन समीकरणाने करावा अशी अपेक्षा आहे. आणि हा विचार होण्यासाठीच नवीन समीकरण उदयास येणार आहे. आणि या अनुषंगाने बीडची लढत अत्यंत खूप खूप महत्त्वाची आहे, कारण बीडमध्ये किती इम्पॅक्ट पडतो मनोज जरांगे पाटलांचा याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. जालन्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. मित्रांनो, जालन्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर जालन्यामध्ये तीनही उमेदवार हे मराठा समाजाचे आहेत. मंगेश साबळे, रावसाहेब दानवे जे भारतीय जनता पार्टीकडून आहेत आणि काँग्रेसकडून जे डॉक्टर कल्याण काळे आहेत ते सुद्धा मराठा समाजाचे आहेत. आणि अशामध्ये वंचित बहुजन आघाडीने जे उमेदवार दिलेले आहेत प्रभाकर बकले हे ओबीसी समाजाचे आहेत. आता मित्रांनो, जर खरंच ओबीसींना जर कळवळा असेल, खरंच ओबीसींना जर ताकद दाखवून द्यायची असेल तर ती जालन्यामध्ये त्यांना पूर्णपणे मुभा आहे. परंतु ज्या पद्धतीने ओबीसी समाज बीडमध्ये एकवटलेला दिसत आहे थोड्याफार प्रमाणात, 60-70% ओबीसी समाज हा भारतीय जनता पार्टीकडून आहे आणि 30-35% ओबीसी समाज हा bajrang sonwane यांच्याकडून आहे. मग जालन्यामध्येच ओबीसी उमेदवार देऊनही ओबीसी उमेदवाराला आता किती मतदान पडणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. आणि जर जालन्यातील सर्व ओबीसींनी जर ठरवलं तर जालन्यातील वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार अगदी सहजपणे निवडून येऊ शकतो. परंतु मित्रांनो, आता खरी कसोटी ही वंचित बहुजन आघाडीची नसून तेथील ओबीसींची आहे. या व्हिडिओमार्फत तेथील सर्व ओबीसींना आव्हान आहे की तुम्हाला एक नामी संधी आहे, कारण वंचित बहुजन आघाडीचं बेस रूटचं मतदान आहे आणि त्यामध्ये जर तुमचं मतदान जर ॲड झालं तर तुमचा उमेदवार आजच निवडून आला समजा. विचार करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम. जय भीम.